त्याला बोरं ठेवायचं का?
खात नाही तो.
खात नाही ते.
पण हे खात नाही. तुला तोंड नाही.
मी खाते वा, मी खाते.
मग ठेवले त्याच्यामध्ये दोन बोरं ठेवले तर.
दोनच आहेत हं?
हो, बस झाले की.
दोघाला दोन.
किती खातो?
दोघाला दोन.
आई, उद्या चहा आहे ना?
हो, चहा आहे ना उद्या.
बाई, लय झाली ते. ऐक ना.
चहा नाही बाई उद्या.
लाईट आली नाही.
चिवडा बनवणार आहे का? चिवडा बनवणार आहे.
ताई, काय झालंय?
मग? काय झालं? कुठं काय झालं?
चिवडा बनवले ते पप्पा.
लाईट आली का?
नाही ना आली.
अहो, ते हाय ते बी बंद पडती आहे, येत तर नाहीच नाही.
बघा ना.
चिवडा बनव चिवडा.
आणि सगळं टाकू का थोडं राहू दे.
टाक टाक. दोघं बापली का असले मस्त चिवडा बनवतात. आज
अरे लय झालं की
लय झाला मग.
चिवडाच नाही.
ते.
हा.
बघूनच भरलं ना काय भाकरी खाणार आहे तर तुम्ही?
भेळ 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 भेळ.
भेळ बनवायची भेळ.
होय, बघूनच भरलं ना काय?
हम्म.
डोकं पुसा ना काका.
राहू दे आता, रोजच पाऊस यायला आणि काय पुसीत असा.
बाई, तू पुळ पुळ जाऊन हे आण.
चावीला चावीला ना.
आदिती, हो का, तुला आवडतोय ना म्हणून.
हा.
माझ्या सोनाला आवडत ना, मला निवडून देते मी घासभर देवा. अरे,
आयला.
मी तर भेले ना.
तूच खायला
चांगले आहेत.
कांदा आण बाई. बाई, लगेच लगेच ते रस सोनाला माझा काय दिलं काय माय काय माय तुला बी देते इकडे.
मला आवडत मी.
मी खात नाही कुणाच्या बी हातानं.
खात नाही कोणाच्या हाताने.
काय रे?
सुनबाई तसं म्हणलं, सुनबाईला माझ्या म्हणलं की माझ्या सुनबाईला लय आवडतं म्हणलं की लगेच दीदीला राग येतो. असला राग येतोय, रागत नाही. आदिती, तसं काम होतं का तिला?
हं? त्यांना वाटतंय माझी माया करा, मी जोर 4 दिवस आहे तोवर पुन्हा गेल्यास तर.
अगं मग माया आहे की, अगं तुला आवडतंय म्हणून म्हणलंय नुसतं, मी दुसरं काय म्हणलंय?
नाही, त्यांचं म्हणणं आहे मी इथं आहे तोवर माझी माया करावं, नसल्यास
असं होय.
करतो की रे, सगळ्याचीच करतो.
करतो करतो, सगळ्याचीच माया करतो बाय.
नाही रे, सगळ्यांना असं रुसायचं म्हणलं ना.
मी इथं राहणार किती दिवस आहे त्यांना तसं वाटतं. मला काय वाटत नाही.
अगं ती नांदाय गेली तरी तिकडं थोडीच राहणार आहे.
इकडे 10 दिवसाला पाहणार आहे.
इकडं 10 दिवसाला एक दोन दिवस येईनच नाही इकडं.
मला काय वाटत नाही. मला काय वाटत नाही तसं.
कोण?
हं, तू
हाट.
येणार नाही, येणार नाही.
कधीच नाही.
म्हणजे ती येतच नाही वाटतंय.
मी अशी दांगडीला धरणार आणि उडीत आणणार.
देश सोडून जाईन पण तुमच्याकडे येणार नाही.
बोलता इकडंच घसरतात कसं काय, मला मिळच लागत नाही. अय, ते पाला सगळा घ्या, 10 रुपयाला दिली बाबा त्या.
हो पप्पा, बघा ना किती मोठा आहे.
बघ की.
मला निसा येत नाही ग बाई, डायरेक्ट कापायचे.
लाईट आली.
ए भगवान, मोबाईल चार्जिंग लाव मोबाईल.
हे मोबाईल चार्जिंग लावा रे.
बलमा पलीकडल्या कोपऱ्यात.
ए परा,
बलमा डुंग डुंग.
माझ्या दाजीच
बघ बघ कसं तेवढं हलवले बघ.
ए माया मोबाईल कोणतरी लावा ना, मी जाऊ का?
आहा,
हा, कुठं नाही जायचं.
तो मोबाईल तिकडे जाऊ दे आता कुठं.
अहो कांदा टाकायचा ना मालक लगेच हे करायला.
नाही व.
टाकायचंय टाकायचंय, इकडे जरा भेळ मिसळू दे ना आता.
अहो कांदा टाका ना, म्हणजे मग सगळं संगत मिसळत आहे.
आता लिंबू टाकावं लागेल ह्याच्यात एक.
लिंबू फिंबू काय नग, लिंबू नग का टाकायचं?
लिंबू बी असतो.
टाकायचं असते.
असतंय असतंय.
लिंबू एक टाकायचं म्हणजे एकच कांदा टाकतो रे.
देऊ काय मग?
मला असं वाटायलंय पप्पाच्या हातची भेळ लयच भारी होती काय की.
भेळ भेळ असती कुणी बी केली तरी.
कर्नाटकमध्ये
ए दिदे, हे बघ, नाही कोथिंबीर बाय.
मी काय करू त्याला?
आहे काय नाही ते जगत जरा बुडाला आहे रे, बुडाचा आहे ते.
तुम्हाला तुम इसकी किंमत नवरुबा, तुम इसकी किंमत क्या जानो.
लय डेंजर आहे बरं का ते, त्यांच्या नादी लागायसारख्या नाही.
तुम नाही, कोथिंबीर की किंमत तुम क्या जानो. पुढचं.
बलमा
अरे बापरे.
अरे बलमा,
नाव हे ए बलमा, मम्मी बोलवा बलमा.
चार्जिंग लाव आपला मोबाईल.
बलमा
बरं मग तुला कोथिंबीरची किंमत नाही माहिती?
चार्जिंग लावलं नाही तर कांदा घालीन टोकरे ते.
10 रुपयाला एक जुडी बाब्या. कोथिंबीर की किंमत तुम क्या जानो बलमा म्हण.
शेंगानीच बाई, माझी दीदी लई काम करते. कशी रो काय ऐक
कोथिंबीरची किंमत मला माहिती आहे.
हा.
की, माझी दीदी लई काम करते या.
10 रुपये.
माझं लेकरू लई काम करते. मी माझ्या लेकराला घास टाकून खात नाही कवाच.
पप्पा, दीदी कोण आहे?
माझी दिव्या, दिव्या, दिव्या म्हणायचं होतं मला, दिदीच आलं.
अरे दिव्या कोण आहे दिव्या?
दिव्या आहे माझी, दिव्या राणी.
दिवा.
दिवा.
दिव्या राणी माझी, दिव्या राणी.
दिवा लावायचा होता.
चिवडा तिच्या पुढे ठेवला होता म्या, फक्त ते सुनबाईला उचलून दिलं म्हणून तेवढा ते भोसडा आला.
आता हे कांदा मला रडायला ठेवलाय होय. आता लय हुशार आहेत की रे तुम्ही.
माझ्याकडे चिरते, माझ्याकडे ना मी चिरते पप्पा.
शिर धर.
द्या.
रड जरा
मी पाचच भाकरी केल्या तो.
तिला रडू नका हो मालक, नांदाय जाताना पुन्हा तिच्या पाणी राहायचं नाही आहे का ना?
डोळ्यात पाणीच येणार नाही. हम्म.
आम्ही तळ्यातली घागर आणू,
आता माझ्या काय पाठीवर पाणी गळाले का काय?
तळ्यातली घागर. आई काय म्हणलेत त्या?
धर रे.
होय मालक, माझ्या
आम्ही तळ्यातली घागर आणत जुनं.
तळ्यातून घागर भरून आणू.
पाठीवर पाणी गळायले. आता एवढं मोठे 5-5 15-15 ते हे टाकले तर
वेळ दे.
ते वेळ दिसतंय का तुला ते?
चवळे.
सरदलय.
कोणचं हे?
सरदत असत.
ते वेळ येईल हा.
तिथं बोळ पाडला की.
तिथून बोळ पडले काय की बघा, मेन कापड खुसपा लागत तिथं. हे मेन कापड आहे तिथं ठेवा.
काय करावं लागेल?
राहू दे की एखादा ठिपका पडला.
खूप साव लाग.
मेन पाप, मेन पाप,
खुपसाव नाही रे, खुसपाव लागल.
त्या बघ, पडला बघ टिपका अजून. आता कायच करावं.
मेन कापड, मेन कापड जणू खूप चव लागन रे, खूप चव.
हा, खुसपाव लागल, खुसपाव.
मी काय म्हणले, मेन पापड.
मा भेंडी आणि हे लयच भारी आहे. आधी ती तळ उलसक आणि भेंडीची भाजी दिदी करीन होय बाई.
यार ते हे हे धर बाई, हे लय कांदा तिखट आहे ना.
भेंडीची भाजी करते ना तू भेंडी ना?
ताईच्या हातची लय भारी होती जणू. हो.
तू तिला भेंडी चिरून दे.
हो.
उभी.
उभी उभी नको करू, आडवीच कर माय उलशी.
मग मला करायची ती उभी उभीच करायची.
शेंगदाणे हे कुठून शेंगदाणे भाजून घे आधी ते त्याच्यावर गॅसवर. ए मालक, आता माय रडू नका बरं. रडू नका, रडू नका.
का रडायला लागलेत बाबा?
का म्हणून रडायला तू?
लयच कांदा तिखट.
माव खवळली.
होय बाबा, माझ्यावर का म्हणून गरीब माणसावर
ऐक होय.
अन्याय तर इथं माया व्हायला.
ह्यांच्यावर काय अन्याय झाला विचारा बरं ह्यांना.
काय की
काय झालंय मला सांगा बरं.
काय अन्याय हाय.
रडू नका, नांदाय जायचंय पुन्हा.
नाही, मला वाटलं फिरायला जाणार आहे काय की, मग जाऊ द्या.
मोबाईल कोणतं कोणतं चालू आहे? चालू आहे
सगळे चालू आहे. तुम्ही बसत का हातात घेऊन?
बघायला लागलो.
तिथं एखादा वायर शिल्लक असला तर पॉवर बँक लावा.
हे कोणतं आहे?
आपल्या घरात डेंजर माणसं म्हणले तर आई डेंजर.
स्टॉप करतो बाबा थोडा. डोळ्याला पाणी येतं तरी बी ती दीदी काय करायली, कांदा चिरून इकडे बघा नाशी करायली, इकडे बघा ना, त्या बघा, त्या बघा, जास्त रडू यावं म्हणून.
बाबू तुला रड बघून माझ्या डोळ्यातून पाणी आलं. माय माय माय.
दे बाय तिले दीदी
रडायला म्हणून माझ्या डोळ्याला पाणी यायले.
काय ते हे आणलेलं आहे का म्हणजे तू?
काय रडायला म्हणून तुझ्या डोळ्याला पाणी आले.
बघा की बा.
आधी ती ते मम्मी जात होती तिकडं तेव्हा तुला लय रडू येईल होतं ना, नांदाय आलती तेव्हा.
हा? कुठं
काय रडत होत्या उगा बळच.
बळत रडत होती म्हणून.
मला बी वाटत होतं बाबा बळच रडायला,
आधी बोलता बोलता का आधी? थांबा, तुमची बायको येऊ द्या, तुमच्या बायको कशाने रडती बघते का.
माईचं.
असं रडावं लागतंय.
बघा, हे तर नांदाय चाललं नाही तर रडायला लागले.
ते बघ का का रडावं लागते.
अरे लय तिखट काय नाही ना.
असं रडायला लागतं.
आधी ती बारक्या बारक्या प्लेट दी, लगे हे करते. सगळं लावलं नाही फोन.
मला बाहेर जायचं, मला बाहेर जायचं सर.
ओय, माझ्या नवऱ्याला बोलवा की कोणीतरी.
त्या नवरा.
तू बी रड थोडं धर.
अरे काय बाई, मला गबस
असं डोळ्या पुढे.
डोळे पुसते ना इकडे.
अरे जहो नाही ना.
तिला रडलेलं बरं वाटायला का पोरगी भेटीची
तर रडू वाटायचं.
अरे पाणी निघत नाही रे, बळच रडलं तर मग उगा असं रडायला लागतंय.
असं होय.
हा, बळच रडलं का माणसाला रडायचं असलं तरी रडत येत नाही.
अगं हे टाक, मटकी टाक थोडी लगेच.
मला रडायचं असलं तरी पाणी निघत नाही, काय करू?
भाजले का ते?
हो.
तुला प्लेट दी बा म्हणले, बारके बारके दिदी दी.
किती बसली आहे.
चिवडा देते ना. अय मालक, हे चिरलेन बाहेर जाऊन बसला.
हा.
दिला का प्लेट? हे चला बाई, चला एक एक घास का.
या काका.
द्या द्या ना प्लेट द्या ना.
हलवा ना त्याला पाहिजे चांगलं.
अगं लय खरीवलंय. हा, एवढं बस का बाई तुला?
दत्ता
ए संगीत धर आहे.
दत्ता, कारवड सुटली कारवड.
ए संगीत धर.
आणि झाली होय भेळ.
हा मग लिंबू टाकतो म्हणला होता किंवा मला
टाका टाका. लिंबूची गरज नाही.
नाही टाकीत आता, राहू दे. ए चल रे पोर, धर तुला बी धर.
त्यात थोडी चटणी पाणी टाका.
काय?
बाहेर तू बाहेर आवडतंय लय.
संगमला बोलवा रे, संगमला फोन लाव ना भैयाला. ए भैयाला फोन लाव म्हणलं ना तुला.
ए गधे,
धर.
लावला फोन लावला.
ते शेंगदाणे काय तर काढून मला प्लेट काम करून दे.
आता जरा बरं वाटतं. कांद्यानं लय बेकार केलं खेळ.
हा, धर रे तुला.
अरे भर लागायला नाही.
काढ बरं एक फोटो.
काय म्हणू आहे? काय म्हणू रे?
हे.
चल्लो मारते अंगावर.
झारच आणत आहे.
आ?
घ्या रे.
आता मला प्लेट द्या बाया गे, चिवडा खायला कुणीतरी.
अरे आता पाणी आणून दे.
आई, तुम्हाला मटकी करायला लागली मी. चिवडा नका खाऊ.
चिवडा नको खाऊ.
चिवडा कोण नको खायचा.
खा पण चिवडा बी खा, पण आता नका.
लिंबू पिळून खाल्लंस?
आधी आधी मटकी खा.
अरे मला द्या र प्लेट, द्या र प्लेट.
कसलं भारी झालं.
ती बघ बरं बघण्यावरली प्लेट, ती
ही काय इथं खायचं कुठे तरी घास घास.
ती प्लेट द्या भाऊजी बघून यावरची, मला काढायचं.
बघण्यावरली प्लेट दे बरं.
ए, घ्या पलीकडे ते.
काय झाली का?
काय द्यात?
अहो, ते भात कोण खात नाही.
भात आहे त्याच्यामध्ये?
हो.
किती काय भात बघू दे का?
इतक्या भाकरी आहेत.
तेवढा भात आपली सुनबाई खाती थोड्या वेळाने.
नेमका फोडणीचा केला का पांढरा केला का ओळखू येईल का?
ए केवढा, इकडे बघू.
फोडणीचा तेवढं सुनबाई खाती या.
हा, इकडं इकडे बघू. हा.
खाती खाती.
मग पोट आहे का कोट आहे?
सुनबाईला सारखं लय भात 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 करीतात ना.
लय भात भात करीत या, तिला चारायचा.
मग पोट आहे का कोट?
अरे भैयाला बोललास करा संगीत.
काय पास
हो.
काय म्हणला भैया?
पोता बांधून फिरवणार तुम्ही.
हे झार एक मोडून टाकावं.
पेड रावा काय?
काय तापू नका.
भात आहे तर मी आहे, मी आहे तर भात आहे.
हा.
फ्री होती फ्री.
आंब्या.
आता फिरव ना.
अरे असू दे, बिया बिया सट खाते मी.
हे फिरत हे लागत असते, इकडलं उघडत
इकडे बघा, इकडे बघा.
लागत आहे.
फिरवा. हे फिरत आहे म्हणजे हे उघडत असत.
तेल टाकलं मी. तेल मीठ टाकलंस का?
हा.
लय अवघड झालं.
बस.
काय नाही झालं.
चिरपट झाले.
खाऊन बघा किती छान लागायलंय.
पाणी चांगलं छान लागायले.
खाऊन बघा. हो.
आता बघा किती छान लागतंय.
तेल किती टाकलंस?
इतकं इतकं.
तीन तीन पाळ्या, तीन पाळ्या.
इतकंच म्हणती सण लय लय मोठं टाकते. होय.
मला म्हणतात बा, भाजी तीन पाळ्या टाकते मी.
ह्याला हात लावून सांगा बरं किती बाया टाकलंय ते. सांगा बरं.
तीन पाळ्या.
असं धरा ना, असं असं इकडं.
तसं नाही.
मग त्याला हात लावून टाक दा सांगा मला की नुसतं असं करायचं टच.
धरा.
हम्म.
धरा सांगा.
असं केलंय का?
हात लावायचा आहे. लावला.
काय बोलतात, खाऊन बघा बरं, खाऊन बघा, खाऊन बघा.
बघितलं की का?
पाणी काम टाकले तिथे?
अरे लय भारी लागतं, तुला काय माहिती आहे?
पप्पा लय केलंय बघा हो बाबा.
पाणी टाकून काय?
नाही नाही.
अरे अरे इड आहे हजार इकडे बघा काय केलं ह्याने, पाणी टाकलंय.
मी आधीच म्हणलं होतं पाणी मिरची तेल आणि चटणी टाका.
तुमच्यासाठी केलं नाही का? बसा.
ए, इकडे आण रे बाय, बघू दे एखादा घास खाऊन.
हम्म.
हा का?